घेतले असते तर पाच झाले असते. कुणाला फसवताय?
तू किती हुशार आहे काय आहे सगळं माहिती आहे आम्हाला. तू तुला पुन्हा एकदा सांगतो मी, दुसरी बार आहे आता, तू मह्या नादी लागू नको. शहाणा असशील तर आणखीन तो हातातून वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही. माह्या आणि माह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लय देवारा होईन, तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही. तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील. हां, तुला नादी ते ना आता ते छगन भुजबळ आणि ते आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणतात तिकडे बिडात मिळतात सगळं माहिती आहे मराठ्यावर बोलायसाठी. तुम्ही मराठ्याच्या माया नादी लागू नका, तुमचा लय बेकार होईल, तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान. आणखीन तुमच्या हातून संधी गेलेली नाही. तुम्ही फरक सांगू नका, आरक्षणावर बोलू नका, कारण तुम्हीच लोकांचा खातात आणि तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण खाता, त्याच्यामुळे तुम्ही माया नादी लागू नका, समाज लागू नका. आणखीन बी हुशार व्हा.